नमस्कार, lokvruttaमध्ये आपलं स्वागत. साताऱ्याच्या हेवीवेट मंत्र्यांचा राज्याला मिळणार बूस्टर. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये जिल्ह्याचं राहणार मोठं योगदान, जिल्ह्याला अभिमान. सर्वाधिक कॅबिनेट मंत्रीपदाचा जिल्हा ठरलेल्या सातारा जिल्ह्याला खाते वाटपातही हेवीवेट खाती मिळाली आहेत. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम, नामदार जयकुमार गोरे यांना ग्रामविकास, नामदार मकरंद पाटील यांना मदत आणि पुनर्वसन, तर नामदार शंभूराज देसाई यांच्यावर पर्यटन खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे राज्याच्या विकासाला जिल्ह्यातील या मंत्र्यांचा बूस्टर मिळणार आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीत साताऱ्याचं योगदान राहणार असल्यानं जिल्हावासियांचा ऊर अभिमानानं भरून आला आहे. महायुती सरकारनं बहुचर्चित खातेवाटपाचा विषय अखेर मार्गी लावला आहे. सातारा जिल्ह्याला महायुती सरकारमध्ये 4 कॅबिनेट मंत्रिपदं मिळाली आहेत. त्यामुळं या मंत्र्यांना वजनदार खातं मिळणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. अखेर शनिवारी रात्री उशिरा राज्यपाल CP Radhakrishnan यांनी खातेवाटपाची यादी जाहीर केली. यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी नामदार शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम, तर जयकुमार गोरे यांना ग्रामविकास व पंचायत राज ही वजनदार खाती देऊन दोघांचंही राज्यस्तरावर वजन वाढवलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नामदार मकरंद पाटील यांच्यावर मदत व पुनर्वसन खात्याची धुरा सोपवली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर शंभूराज देसाई यांना पर्यटन व खनिकर्म आणि सैनिक कल्याण खातं दिलं आहे. नामदार शिवेंद्रराजे यांच्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला कणखर मंत्री लाभले आहेत. त्यामुळे या विभागाचा लौकिक वाढणार आहे. नामदार जयकुमार गोरे यांच्यामुळे ग्रामविकासाला चालना मिळणार आहे. नामदार मकरंद पाटील यांच्यामुळे विविध प्रकल्प मार्गी लागून प्रकल्प आणि धरणग्रस्तांचे प्रश्न सुटणार आहेत. नामदार शंभूराज देसाई यांच्यामुळं पर्यटनालाही साज लाभणार आहे. दरम्यान या सर्व मंत्र्यांनी जिल्ह्याच्या विकासावरही लक्ष केंद्रित करावं अशी अपेक्षा जिल्हावासियांनी केली आहे. नमस्कार, पाहत रहा lokvrutta.